शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा TejaD_Express मध्ये तुमचं स्वागत आहे आणि आपला ऋषिकेशमधला दुसरा दिवस आहे. सो आज आपण चाललेलो आहोत हरिद्वारला. हरिद्वारला आपण गंगा स्नान, घाट, त्यानंतर तिकडले काही जे प्लेसेस आहेत ते व्हिजिट करणार आहे. त्याच्याबरोबर तिथे मनसादेवी म्हणून एक डोंगरावर मंदिर आहे, ते डोंग ते आपण एक्सप्लोर करणार आहोत. आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण ऋषिकेशला येणार आहोत. आपली रूम जी आहे ती ऋषिकेशमध्ये आहे, तपोवनमध्ये. आणि त्याच्यानंतर आपण उद्या सकाळी निघणार आहोत मसुरीला. सो चला आपण आता हरिद्वारचं दर्शन घेऊया, मनसादेवीचं वगैरे, गंगेमध्ये स्नान करूया आणि फुल ऑन मस्ती मजाक चालू आहे, मजा येते. आजचा दुसरा दिवस कसा होतोय. आता वाजले साधारणतः साडेदहा, नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही इथून निघत आहोत. सो चला.
A few moments later.
Haridwar Haridwar हे एवढे प्राचीन आहे की याचा उल्लेख पुराणात देखील केला गेला आहे. महाभारतात हरिद्वाराला गंगा गंगाद्वारे म्हणून तर पौराणिक साहित्यात मायाक्षेत्र, कपिला इत्यादी नावांनी संबोधले गेले आहे. हरिद्वार नाव प्रथम पद्मपुराणात वापरले. गंगा पृथ्वीवर ज्या ठिकाणी आले ते हरिद्वार होय, त्यामुळे यास गंगाधर म्हणतात आणि याच कारणामुळे हे देवतांसाठी देखील हे पवित्र तीर्थक्षेत्र बनले. मोक्षप्राप्ती होते म्हणून या स्वर्गाचे द्वार देखील म्हटले जाते. हरिद्वार हरिद्वार म्हणजे हरीचे द्वार. हे भारतातील प्रसिद्ध धार्मिक पर्यटन स्थळ आहे. हरिद्वार सर्वात प्राचीन शहरापैकी एक असून हे एक अतिपवित्र स्थान मानले जाते. हिंदूंसाठी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. उत्तराखंड राज्यामध्ये हरिद्वार जिल्हा स्थित आहे. हरिद्वारमध्ये ब्रह्मघाट, मनसादेवी मंदिर, चंडीदेवी मंदिर असे अनेक स्थळं आहेत जिथे अनेक भाविक दर्शनासाठी आणि पर्यट पर्यटनासाठी येतात. सो मित्र हो, आता आपण पोहोचलेलो आहोत गंगा घाटेवर हरिद्वारच्या इथे, ज्याला म्हणतात हर की पौडी. इथून आता पार्किंग केलेलं आहे, हायवेवरून आतमध्ये घेतलेलं आहे, वीस रुपये पार्किंग आहे, पार्किंग केलेली गाडी. आणि इथून आता आम्ही घाटावर चाललेलो आहे. सो चला.
ब्रह्मघाट किंवा हर की पौरी हे हरिद्वारचे मुख्य ठिकाण आहे. हरिद्वार हे अत्यंत प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. हर की पौरी हे स्थान रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. हर की पौरी हे हरिद्वारचा प्रसिद्ध असा घाट आहे आणि हा सर्वात पवित्र घाट मानला जातो. याच हर की पौरी ठिकाणी कुंभमेळ्यात लाखो श्रद्धाळू उपस्थित असतात आणि तिथे पवित्र स्नान करतात. समुद्रमंथनानंतर घागरी घेऊन जाताना धन्वंतरीच्या घागरीतून चार अमृताचे थेंब पडले, त्यातील एक थेंब हरिद्वार येथे पडला. ते तसेच येथे भगवान विष्णू पृथ्वीवर आले होते असे म्हटले जाते. म्हणून यास हर की पौरी दर चार वर्षांनी या चार ठिकाणांपैकी आळीपाळीने एका ठिकाणी कुंभमेळा भरतो. म्हणजेच प्रत्येक बारा वर्षानंतर हरिद्वार येथे महाकुंभमेळा भरतो. ज्या ठिकाणी अमृताचा थेंब पडल्या पडल्या त्यास ब्रह्मकुंड किंवा हरकी पौडी असे म्हणतात. येथे अनेक भाविक पवित्र स्नान करण्यासाठी येतात. येथे स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते असं म्हणतात.
सो आत्ता आमची हरकी पौडीमध्ये गंगा स्नान कंप्लीट झालेलं आहे. सगळ्या फॅमिली मेंबर्सने गंगा स्नान कंप्लीट करून चेंजिंग रूम तिथे होत्या समोर चेंज केलेलं आहे आणि इथून आता आम्ही मनसा देवीला जाणार आहे. खूप भारी वाटलं. पहिले थंडी वाजत होती, नंतर जसं डुबकी मारली दोन तीनदा आणि ओलं राहिलं तरी पण काय असं वाटलं नाही की थंडी वाजते वगैरे. <laughs> सो चला आता आपण पुढे मनसा देवीचं दर्शन घेऊ. खूप चांगलं आहे ते पण डोंगरावर आहे. इथून काहीतरी एक दोन तीन किलोमीटरवर असते पायथ्याशी पोचायला. मग पुढून केबी हे आहे रोपवे आहे, मग तिथून पुढून चढून जायचं. सो चला.
चंडीदेवीचं मंदिर हे नील पर्वताच्या शिखरावर आहे. चंडामुंडा या दैत्याचा वध चंडीदेवीने येथे केला. आठव्या शतकात आदी शंकराचार्याने मुख्य मूर्तीची स्थापना केली. मंदिराशेजारील संतोषी मातेचं मंदिर आणि हनुमानजी आणि त्यांची माता अंजना देवीचे मंदिर आहे. चंडीघाटापासून तीन किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. चढण्या उतरण्याच्या मार्गावर अनेक मंदिरे आहेत. हे मार्ग हा अवघड आहे. येथेही रोपवेचा मार्ग उपलब्ध आहे. त्यासाठी एकशे एक्क्याण्णव रुपये खर्च येतो. मनसादेवी आणि चंडीमाता दोन्हींसाठी एकत्र तिकीट काढले तर दोनशे चौदा रुपये लागतात. हे तिकीट जाण्यासाठी आणि येण्यासाठी मिळून असते.
A few moments later. One hour.
Ganga आरती. हरकी पौरी येथे गंगा नदीच्या किनाऱ्यावर गंगा आरती होते. ही आरती खूप मोठी असते आणि लाखोंच्या संख्येत भाविक हजर असतात. या आरतीचे दृश्य नयनदीप असते. गंगा आरती ही दिवसातून दोन वेळेस होते, एकदा सकाळी सहा वाजता आणि एकदा सायंकाळी सहा वाजता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही दोन्हीपैकी कुठ कोणतीही आरती करू शकता. लाखोनी भाविक येतात, यामुळे गंगाधर दृश्य दिसणे शक्य होत नाही.